नमस्कार, तर मी फिटनेस कोच राकेश. आज आपण जाणून घेणार आहोत, तुम्ही जर नवीन असाल, नवीन असताना व्यायाम करत असताना काय काळजी घेतली पाहिजे. जेव्हा आपण नवीन असतो, जेव्हा व्यायाम सुरू करत असतो, हे खूप महत्त्वाचं आहे. बरेच जण असतात, काही जण असतात अगोदर करत असतात, नंतर काहीतरी अडचण येते आणि खूप मोठा गॅप होतो आणि त्यामुळे परत एक्सरसाइज सुरू करतात आणि बरंच त्यांना त्रास होतो. बऱ्याच जणांचे कंप्लेंट्स असते, माझं जॉईंट पेन होतं आहे, बऱ्याच जणांचं कंप्लेंट्स असते, माझं मसल पेन खूप जास्त होतं आहे, बॉडी खूप पेन पेन राहते आणि कंटाळा खूप येतो किंवा त्रास खूप होतो आणि किंवा विकनेस जाणवतो. असे बऱ्याच जणांचे क्वेश्चन्स असतात, तर ते आपण जाणून घेऊयात की कसं असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या बॉडीला समजणं गरजेचं आहे. तुमच्या बॉडीचं वजन जास्त आहे का कमी आहे का प्रमाणामध्ये आहे. जर तुमचं वजन खूपच कमी असेल तर तुम्ही व्यायाम जास्त नाही करू शकत, तुम्हाला खाण्यावरती भर द्यावं लागतं. आणि जर तुमचं वजन खूपच जास्त असेल तर तुम्हाला खाण्यावरती कंट्रोल करावं लागतं आणि ॲक्टिव्हिटी तुमच्या बॉडीला ॲडॅप्ट होईल असे तुम्हाला सुरू करावं लागतं. आता बऱ्याच जणांची बॉडी नॉर्मल असते आणि त्यातही काही अडचणी येत असतात, तर त्यामध्ये सिम्पल सिम्पल आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे बॉडीमध्ये वॉटर इंटेक प्रॉपर नसणे, बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी असणं. आता मी खूप जणांना हेच विचारतो की तुम्ही किती पाणी पिता, तुमच्या बॉडीनुसार प्रमाणामध्ये पिता का नाही पिता. मग ते इतकंच म्हणतात की माझं एवढं होतच नाही पाणी पिणं, खूप कमी पिते, दिवसभरामध्ये एक लिटर, दीड लिटर, दोन लिटर इतकंच. पण ॲक्च्युअलमध्ये त्यांना प्यायचं असतो साडेतीन लिटर, चार लिटर, किमान साडेतीन चार किंवा साडेचार लिटर तरी पाणी पिणं खूप गरजेचं आहे. आणि बरं, तुमचं वजन जर पा पन्नास किलो असेल, साठ किलो असेल तर जवळपास ठीक आहे, अडीच ते तीन लिटर तुम्ही पाणी पिऊ शकता. जर साठ किलोपेक्षा जास्त असेल, पासष्ट किलो, सत्तर किलो, तर तुम्हाला साडेतीन कि साडेतीन लिटर, सव्वा तीन लिटर ह्या पा आसपास प्यावं लागतं. जर पंच्याहत्तर किलोपेक्षा जास्त तर चार लिटर, साडेचार लिटर असं वाढवावं लागतं. म्हणजेच बॉडीला डिहायड्रेट होणे. आता आपली बॉडी कशी असते, बॉडी जेव्हा एक्सरसाइज करतो, नवीन रुटीनमध्ये येतो आहे, मग त्याच्यामध्ये कसं असतं, बॉडीमधून वॉटर लॉसही खूप होतो. मग त्याच्यासाठी बॉडीजमध्ये वॉटर रिटेन्शन असणं खूप गरजेचं आहे, म्हणजेच वॉटर असणं खूप गरजेचं आहे. कारण आपली बॉडीमध्ये बॉडीमध्ये ना जवळपास पन्नास ते साठ टक्के जे पाणीच असतं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे एक्सरसाइजची इंटेन्सिटी. आता तुम्ही जर आता समजा तुम्ही जर नवीन असाल आणि कोणाला तरी तुम्ही बघितला, तो एक तास व्यायाम करतो, मग मी पण त्याच्यासारखंच न थांबता व्यायाम करतो आणि त्याचा व्यायाम अस त्याचा व्यायाम जास्त असतो आणि त्याचं वजन असतो साठ किलो, तुमचं वजन असतो शंभर किलो. तो व्यायाम जसा करतो तुम्ही पण तसंच करता, त्याच्याशी कॉपी करता, कारण त्याने खूप लवकर वजन कमी केलं असेल, त्यांनी सत्तर ते साठपर्यंत आणलं असेल, मग तुम्ही म्हणता हे शंभरचं नव्वद किलो होईल जर याचा व्यायाम केलं. आणि डाएटचा तर काय पत्ताच राहत नाही. मग तुम्ही त्याच्यासारखा व्यायाम करता. बऱ्याच जणांचे गादी सरकतात किंवा गुडघ्यामध्ये गादी सरकते, इंजरी होते, लिगामेंट इंजरी होते, मग त्यांना त्रास होतो, अरे बापरे हे व्यायाम का मला जमत नाही. कधी लक्षात ठेवा, जर तुमचं वजन खूप जास्त असेल किंवा आत्ता आत्ता तुम्ही सुरू केलं, तुमचं वजन पंच्याहत्तर ऐंशीपेक्षा जास्त असेल, सिझेरियन झालं असेल किंवा प्रेग्नन्सीनंतर, किंवा तुम्ही मेन असाल, पुरुष असाल, तुम्ही पण सुरू केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला सावकाश सुरू करायचे.
सुरुवातीचे दोन ते तीन दिवस तुम्हाला फक्त वॉकिंग करायचं आहे, forty five minutes to sixty minutes. सुरुवातीला जर तुम्ही कधीच वॉकिंग केलं नसेल तर तीस मिनिटेपासून सुरू करायचं. आणि जर का तुम्हाला मेडिकल कंडिशन असेल, शुगर असेल, बी पी असेल, थायरॉइड असेल, तर ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला खूप काळजी घेणं गरजेचं आहे. बरं बऱ्याच वेळा काय होतं की तुम्हाला बी पी असेल, शुगर असेल तर तुम्हाला दमादमा खूप लागतो. मेडिकल कंडिशन असल्यामुळे काय होतं की आपला जो रक्तचाप आहे, म्हणजे रक्त जे वाहिनी असतं रे, ते कॉन्ट्रॅक्ट होते. मग आपलं ब्लड कसं आहे, अडथळा निर्माण होतो आपल्या रक्तवाहिनीमध्ये कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे. मग त्यामुळे कसं होतं की आपल्याला धोका असतो बी पीचा. मग त्यामध्ये कसं आहे, जर तुम्ही अजून जास्त व्यायाम केलात मग ते अडथळ्यामध्ये काय होतं की आपल्या बॉडीमधून जे रक्तवाहिनीमधून आपला जो रक्त जातो रे त्याचा दाब वाढतो आणि त्याचे पुढे मेडिकल कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. चक्कर येणे किंवा बेशुद्ध पडणे असे बरेचसे केसेस होतात. त्यासाठी सुरुवात सावकाश करायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. स्वतःच्या बॉडीला ओळखायचं आहे. तुम्ही ॲथलीट म्हणून वर्कआउट नाही करायचं, तुम्ही सुरुवात ॲज अ फिजिकल फिटनेस सुरुवातीला दोन तीन दिवस वॉकिंग करायचं आहे. तीन दिवसानंतर तुम्हाला किमान पंधरा ते वीस मिनटे किंवा वीस ते तीस मिनटे तुमच्या कॅपॅसिटीनुसार समजून हळूहळू सुरू करायचं आहे. जर समजा तुम्ही आजपर्यंत व्यायाम केलात, सगळं केलात, फक्त एक आठवड्यापेक्षा पुढं तुम्ही कधीच व्यायाम नाही करू शकला, असं जर कंडिशन असेल तर फक्त तुम्हाला दररोज किमान एक आठवडा किंवा पंधरा दिवस पंधरा ते वीस मिनटे इतकंच करायचं आहे की जेणेकरून तुमची बॉडी ॲडॅप्ट करून घेईल. आणि बॉडी ॲडॅप्ट केल्यानंतर तुम्हाला नंतरनं काही गरज पडत नाही परत हे करायची रेट. म्हणजे ॲडॅप्ट एकदा ॲडॅप्टेशन झालं तर तुम्ही चांगल्या प्रकारे व्यायाम करू शकता. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही नवीन असता, इंजरी होऊ नये असा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. बरेच जण काय करतात, इंजरीचा काय पत्ता नसतो, काहीच नसतो, काहीच माहीत नसतं, कुठलाही वर्कआउट कधीही करतात. चला आज सूर्यनमस्कार टाकायचा आहे, उद्या पण सूर्यनमस्कार टाकायचे, परवा पण सूर्यनमस्कार टाकायचे, त्याच्या परवा पण सूर्यनमस्कार टाकायचे. जर समजा सूर्यनमस्कार प्रमाणामध्ये तुम्ही डेली करत असाल तर it's okay, प्रमाणामध्ये असेल. पण काही जणांना काय होतं, प्रमाणामध्ये केल्यावर सुद्धा काही जणांना जॉईंट पेन सुरू होतो. जॉईंट पेन होत असेल तर तुम्हाला अवॉइड करायचं आहे. आठवड्यामध्ये दोनदा किंवा तीनदा सूर्यनमस्कार करायचे. आणि जर समजा दररोज करून दररोज तुम्ही जास्त करत असाल शंभर शंभर, तर असं चालत नाही. कारण काय आहे, मसलसाठी जर प्रत्येक बॉडीच्या त्याच मसलवरती सारखं सारखं तुम्ही लोड घेतलात तर मसल ॲट्रॉफी होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजेच मसलचा जो परफॉर्मन्स वाढायचा असतो, जी शक्ती वाढायची असते, ती शक्ती कमी होते. मग ते तुम्हाला कालांतराने पुढे जाऊन कळते की बाबा कुठेतरी मिसमॅच होतं आहे. आणि जर का तुमचं डाएट चांगलं असेल, जर तुम्ही करत असाल रोज शंभर शंभर आणि तुमची रेस्ट रिकव्हरी चांगली असेल, चांगलं झोप असेल, दुपारी पण रेस्ट असेल आणि जेवण पण चांगलं असेल, तर मग त्या केसेसमध्ये हा चालतो. आणि जर समजा तुमचा रेस्ट प्रॉपर नसेल आणि तुम्ही त्या लेवलमध्ये नसाल, ॲथलीट लेवलमध्ये नसाल किंवा तुमचं डाएट त्या लेवलमध्ये हाय प्रोटीनमध्ये डाएटमध्ये मोडत नसेल, मग त्या केसेसमध्ये तुम्हाला हे प्रॉब्लेम होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं ॲडॅप्टेशन. सुरुवात हळूहळू करायची, त्याच्यानंतर काही दिवसानंतर थोडीशी इंटेन्सिटी वाढवायची, त्याच्यानंतर पूर्ण एक तास व्यायाम करायचा, असं हळूहळू करायचं. आणि जे नवीन असतात हलके कपडे टाकायचे आहेत, हलके कपडे घालायचे आहेत आणि कधीही व्हेंटिलेशनमध्ये व्यायाम करायचे, जिथे हवा खेळती असली पाहिजे, असा व्यायाम तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. बरेच जण बंद रूममध्ये व्यायाम करतात, मग ह्याने काय होतं की वेगवेगळे तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स होतात, सडन चक्कर येणे, दम घुटल्यासारखं वाटणे, सफोकेशन्स होणे, असे केसेस होतात, गुदमरल्यासारखं होतं.
मग हे का होतं, तुम्ही व्हेंटिलेशनमध्ये करत नाही. बरेच जणांचं काय असतं म्हणणं की जास्त घाम आला तर जास्त फॅट लॉस होईल, फॅन लावत नाही. मग फॅनचा आणि फॅट लॉसचा काही संबंध नाही रे. फॅट लॉसचा संबंध तिथेच आहे जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता, प्रॉपर डाएट करता, प्रॉपर रेस्ट करता, रिकव्हरी करता, तिथे तुमचं परफॉर्मन्स एनहान्समेंट होतो आणि वेट लॉस होतो. हे खूप महत्त्वाचं आहे. आता आला विषय, नवीन लोकं डाएट सगळं तरी करतात, प्रॉपर वर्कआउट रुटीन सगळं करतात, पण डाएट ते करत नाही आहे. डाएट पण करणं खूप गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जसं व्यायाम करता, जसं रुटीन फॉलो करता, तसं डाएट पण करणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही जे सगळं रुटीन फॉलो करता, हायजीन असणं खूप गरजेचं आहे. मी बऱ्याच जणांना सांगत असतो, तुम्ही स्वतःचे सेपरेट शूज घ्या. सेपरेट शूज घेतल्यानंतर काय होतं की तुम्हाला कुठल्याही प्रकारे इंजरीचे चान्सेस होत नाही. स्पोर्टचे शूज घ्यायचे सेपरेट, फक्त व्यायामासाठी घ्यायचे, मॅट घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत वॉटर बॉटल ठेवायचं आहे आणि दोन नॅपकिन ठेवायचे, कारण की तुम्हाला घाम आला असेल तर घाम पुसणे, कुठल्याही प्रकारे इन्फेक्शन होत नाही. जर तुम्ही आलेला घाम कुठल्याही कापडाने कसंही पुसत असाल तर ते स्किन इन्फेक्शन व्हायचे चान्सेस असतात. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी नवीन लोकांना हे सांगत असतो की जेव्हा तुम्ही एक्सरसाइजची सुरुवात करत असता, जर कवळं ऊन मिळत असेल तर रोज कवळं ऊन घेत चला, रोज मेडिटेशन करत चला, रोज वॉटर इंटेक पूर्ण करत चला, दिलेलं डाईट फॉलो करत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं फॉलो करत असताना अपडेट करत चला. अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही अपडेट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची व्हॅल्यू किंवा इम्पॉर्टन्स समजणार नाही. बरेच जण काय करतात की अपडेटच करत नाहीत, अपडेट करत नाही, आज नको उद्या परवा उद्या परवा, असं करत करत काय होतो की प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यासाठी हा मेसेज तुमच्या सगळ्यांसाठी आहे की तुम्ही नवीन आहात तर हे गोष्टी सगळे समजून घेणं गरजेचं आहे. जरी तुम्ही एक्सरसाइज करत असाल, जरी तुम्हाला सांगितलं की हे करा एक्सरसाइज, तर अगोदर तुम्हाला माहिती करून घ्यायची हिस्ट्री तुमची, किंवा तुम्हाला इंजरी आहे का, जॉईंट पेन आहे का, तुम्हाला कुठला तरी त्रास आहे का. जर त्रास असेल, इंजरी असेल, प्रॉपर झोप झालेली नसेल, खूप थकवा जाणवत असेल तर तुम्हाला सावकाश करायचं. आणि काही केसेसमध्ये काय होतं की खूपच थकवा जाणवतो, असं वाटतं की बाबा मी करूच नाही शकत, तरीसुद्धा तुम्ही काही जण वर्कआउट करता, तर असं नका करू. ज्यावेळी असं वाटेल तर प्रॉपर रेस्ट घ्यायचं, त्या दिवशी ऑफ करायचं, फक्त वॉकिंग करायचं तीस पंचेचाळीस मिनटे हलकंसं, आणि तुम्हाला रेग्युलर राहायचं. तर हा मेसेज तुमच्या सगळ्यांसाठी होता. I hope खूप काही माहिती तुम्हाला यामध्ये मिळाली असेल की बाबा जेव्हा तुम्ही नवीन असता रे तर काय काय करणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळी काय होतं की इतकं त्रास होतो की बाबा चक्कर येते, मग ह्या केसेसमध्ये तुम्हाला फॅनच्या खाली झोपायचं आहे सरळ एका रेषेमध्ये, की जेणेकरून तुम्हाला चक्कर थकवा जाणवणार नाही. आणि यामुळे काय होईल की तुमचा जो हे आहे म्हणजे डिझिनेस आहे किंवा जो ब्लड प्रेशर हाय झालेला असतो तो नॉर्मल येतो आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारे डिझिनेस जाणवत नाही. बऱ्याच जणांना वॉमिटिंग पण होत असते. हे काय कसं असतो, खूप दिवसाच्या गॅपनंतर हाय इंटेन्सिटी वर्कआउट केल्यानंतर असे त्रास होत असतात. तर हे तुम्ही थोडीशी काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि असं काळजी घेऊनच तुम्ही काळजीपूर्वक सुरू करा की जेणेकरून तुम्हाला खूप सारे फायदे मिळतील आणि बरेच सारे फायदे मिळतील. तर हे काळजीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे की काय काळजी घेतली पाहिजे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच बरेच व्हिडिओ रोज तुम्हाला मिळत जातील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि तसेच बरेच काही, तर हे टिप्स फॉलो करा. धन्यवाद तुमच्या सगळ्यांना.